नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे आणि खरं तर गणेशोत्सव सार्वजनिक उत्सव हा खूप आधीपासून म्हणजे खरं तर लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला हा उत्सव संपूर्ण देशभरामध्ये आता सुरू होतोय. खरं तर काहीच दिवस राहिले त्यासाठी आणि याच विषयावरती सविस्तर बोलण्यासाठी आपण पुण्यातल्या काही विशेष अ, गणपती मंडळांच्या कार्यकर्त्यांसोबत बातचीत करणार आहोत आपल्या BAKHARLiveच्या एका वेगळ्या सेगमेंटमध्ये. खरं तर आपल्यासोबत आज पहिल्यांदा वैभव वाघ सर आहेत. सर, आपण अनेक वर्ष गणपती मंडळाचे कार्यकर्ते म्हणून पुणे शहरामध्ये वावरताय, तर काय सांगाल, अ, आपण पाहत आलेला गणेशोत्सव आणि आता सध्या कशा पद्धतीचा गणेशोत्सव पुणे शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, त्याबद्दल काय सांगाल?
जसं की तुम्ही आता उल्लेख केला की गणेशोत्सव भाऊ रंगारी असतील, लोकमान्य टिळक असतील, यांनी या गणेशोत्सवाकडे कायम एक चळवळ म्हणूनच पाहिलं की तो कुठला धार्मिक सण नव्हता. त्यांनी याच्याकडे सार्वजनिक गणेशोत्सवाकडे बघताना एक लोकचळवळ म्हणून बघायला त्यांचा उद्देश होता बघण्याचा. म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातला जो गणेशोत्सव आहे त्याने त्याचं जे साध्य होतं ते त्याने शंभर टक्के साध्य केलं. त्यांना त्याच्यातनं जो रिझल्ट अपेक्षित होता तो मिळत होता. पण स्वातंत्र्यानंतर एक मोठा कालावधी जो आपण म्हणतो की साधारण सन दोन हजार पर्यंत आपण म्हणू शकू, त्या चाळीस पन्नास वर्षांमध्ये गणेशोत्सवाचा ग्राफ हा खूप असा फ्लक्च्युएटिंग होता आणि दुर्दैवाने तो नकारात्मकतेकडे जाणारा उत्सव अशी गणेशोत्सवाची प्रतिमा तयार व्हायला सुरुवात झाली होती सन दोन हजारच्या अगोदर. म्हणजे आज सुद्धा लोक त्याच्याबद्दल जे काय बोलतात की काय बाबा मांडवांमध्ये पत्ते खेळणारे लोक किंवा मांडवामध्ये दारू पिणं, हे सगळे प्रकार दोन हजारच्या अगोदर माझ्या ऐकिवात होते. पण मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू शकतो की सन दोन हजार नंतर गणेशोत्सवाने ज्या पद्धतीने कात टाकायला सुरुवात केली, गणेशोत्सवाने ज्या पद्धतीने स्वतःमध्ये बदल सुरू केला, मी अगदी खात्रीने सांगतो की आजच्या घडीला पुणे शहरामध्ये असं एकही गणेशोत्सव मंडळ नाही की त्या मंडळामध्ये हे जे प्रकार कार्यकर्त्यांच्या नावावरती चिकटवले जातात की कार्यकर्ते हे करतात ते करतात, असं काही घडत नाही. त्याच्यामागचे कारण काय, म्हणजे प्रक्रिया जी आहे ती आपण प्रक्रिया जर समजून घेतली तर ती प्रक्रिया अशी आहे की श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट त्यांची एक ganesh सजावट स्पर्धा असते, ती एक प्रचंड फेमस स्पर्धा आहे ती आणि महाराष्ट्रातली ती सगळ्यात पहिली स्पर्धा होती, कदाचित देशातली पहिली स्पर्धा आहे ती. त्या स्पर्धेमध्ये सन दोन हजार नंतर त्यांचं जे मूल्यांकन करायची जी पद्धत होती त्याच्यामध्ये त्यांनी मंडळाचं सामाजिक काम या गोष्टीला त्यांनी विशेष मार्क्स द्यायला सुरुवात केली. आणि त्याच्यामुळे काय झालं की ते पहिला नंबर मिळवण्याच्या ईर्ष्येने मंडळाने देखाव्यांच्या बरोबरीने त्या दहा दिवसाच्या गणेशोत्सवाव्यतिरिक्त पण त्यांनी छोटी छोट्या पद्धतीची सामाजिक कामं करायला सुरुवात केली. कार्यकर्त्याने पहिल्यांदा काम करताना बक्षीस जिंकायचं या उद्देशाने करायला केली, पण आहे ना असे एक दीड वर्षांच्या जसं कार्यकर्त्याला वाटलं की अरे बक्षीस ही खूप छोटी गोष्ट आहे, आपल्याला याच्यातनं मिळणारा जो आनंद आहे तो खूप मोठा आनंद आहे. आपल्याला याच्यातनं आपण जे काही सामाजिक उपक्रम राबवतो, जे काही सामाजिक कार्यक्रम करतो, याच्यातनं मिळणारं समाधान हे खूप मोठं आहे. आणि मग मंडळ बक्षिसा विषय बाजूला ठेवून वर्षभर सातत्याने काम करायला लागले. मग जसं एका मंडळाला रिझल्ट मिळायला लागले तशी बाकीची पण मंडळं तयार व्हायला लागली, बाकीची मंडळं पण काम करायला लागली. आणि त्याचा एक एंड रिझल्ट असा झाला की साधारण सन दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा हा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये पुण्यातलं प्रत्येकच मंडळ काहीतरी सामाजिक काम करत होतं आणि सामाजिक कार्याची पुण्यातल्या मंडळांमध्ये एक सकारात्मक स्पर्धा सुरू झालेली त्या काळामध्ये बघायला मिळाली, अनुभवायला मिळाली. कार्यकर्त्याचा जो पिंड आहे तो खूप काळ असा स्पर्धेसाठी चांगलं काम या पठडीत नसतो. त्याला एकदा चांगलं काम करायची सवय लागली, त्यातलं त्याच्यातलं समाधान मिळायला लागलं, त्याच्यातनं त्याच्याकडे बघायची लोकांची जी एक नजर बदलली, लोकांच्या नजरेत एक आदर आला की अरे हा चांगला कार्यकर्ता आहे, हा खूप चांगलं काम करतो. एक कौतुक लोकांना जेव्हा दिसायला लागलं कार्यकर्त्यांच्या नजरेत, तेव्हा <clears throat> ही जी मंडळ मंडळांमध्ये जी स्पर्धा होती ना, ती स्पर्धा पूर्ण संपून गेली, चांगल्या कामाची जी स्पर्धा आहे ती, आणि सगळी मंडळं एकत्र होऊन काम करायला लागले. आणि आजच्या घडीला अशी कंडिशन आहे की पुणे शहरातली सगळी मंडळं, मंडळाचा बॅनर, मंडळाचं नाव फक्त तेवढंच नावापुरतं आहे, पण आम्ही सगळी मंडळं खूप एकत्र एकमेकांशी घट्ट जोडलेलो असतो. सगळेजण एकमेकांच्या सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभागी होत असतो, त्याच्यामध्ये काम करत असतो. आणि एक वेगळंच गणेशोत्सवाचं एक सामाजिक काय म्हणतो त्याला आपण, जसं दहावीचा आपण लातूर पॅटर्न असतो बोर्डाचा, लातूर पॅटर्न असतो, असे वेगळे पॅटर्न असतात ना, तसा पुणे शहरातल्या गणेशोत्सव मंडळ कार्यकर्त्यांनी समाजकार्याचा एक पुणे पॅटर्न अख्ख्या महाराष्ट्रभर एस्टॅब्लिश केला.
बरोबर.
मग त्याचा रिझल्ट जर आपण बघायला गेलो तर तुम्ही कोविडचा काळ डोळ्यासमोर आणा. कोविडच्या काळामध्ये सगळ्या राज्यांमध्ये फार वाताहत झाली होती, पण महाराष्ट्र हे असं राज्य आहे की तिकडे पहिल्यांदा जेव्हा अन्नाची गरज होती तेव्हा योग्य प्रमाणात अन्नाचं हे दिलं गेलं. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या कालावधीमध्ये दोन वर्षामध्ये एकही भूकबळी नाही गेला, किंवा ऑक्सिजनचं जे काम आहे ऑक्सिजन वेळोवेळी लोकांना मिळत गेलं. आपल्या इकडे प्रेतांच्या रांगा नाही लागल्या, किंवा आपल्या इकडे वॅक्सिनेशन शंभर टक्के खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकलं. या सगळ्याचं जर आपण ॲनालिसिस केलं तर एक गोष्ट तुम्हाला कळेल की या गोष्टी घडू शकल्या त्या फक्त गणपती मंडळांच्यामुळेच हे घडू शकलं. महाराष्ट्रातली गणपती मंडळांची जी संघटित विधायक ताकद आहे त्याच्यामुळे कोविडसारख्या मोठ्या संकटातनं आपण खूप सही सलामत बाहेर पडलो. त्याच्यामुळं जो मला सुरुवातीच्या काळात बघायला जो मिळालेला गणेशोत्सव होता एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार, तो खूप वेगळा होता. आणि आता ते चक्र इतक्या वेगाने, तो आलेख सामाजिक कामाचा वेगळ्या पद्धतीचे कार्यकर्ते याच्यातनं घडत गेले. म्हणजे असं नाही की नुसतं सामाजिक काम घडतंय, याच्यामध्ये काम करणारा जो प्रत्येक कार्यकर्ता आहे तो या सगळ्या प्रोसेसमधनं मंडळाच्या इतका पॉलिश होऊन बाहेर पडतो एक माणूस म्हणून की तो मंडळाच्या व्यतिरिक्त किंवा गणेशोत्सवाच्या व्यतिरिक्त त्याला कोणत्याही क्षेत्रात टाका तिकडं तो त्याची चमक दाखवून देतो. कारण की त्याचं मॅनेजमेंट लेवलला असेल, थॉट लेवलला असेल, इतकं त्याचं चमकून निघालं, इतकं त्याच्यावरती काम झालेलं आहे की शंभर लोकांमध्ये हा कार्यकर्ता स्टँड आउट होतो आणि प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रामध्ये चांगलं उल्लेखनीय काम करतो आणि प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रातला एक ब्रँड आहे. त्याच्यामुळं या वीस ते पंचवीस वर्षामध्ये माझ्या सुदैवाने हे अख्खं जे एक चांगलं ट्रान्सफॉर्मेशन होतं ते खूप जवळनं बघण्याची संधी मला गणपती बाप्पाने दिली.
नक्कीच तुम्ही एक बदललेलं स्वरूप तर सांगितलं, मात्र कधी कधी काय होतं की याच सगळ्या गणेशोत्सवामध्ये एक काही आपल्या पुण्यातले काही सुजाण नागरिक असतील त्यांच्याकडनं प्रश्न कधी कधी उपस्थित केला जातो की काय हा धांगडधिंगा चालवलेला असतो कार्यकर्त्यांकडनं, गाणे, डान्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस विसर्जन मिरवणुकीत आपण पाहतो त्यावेळेस काय एक कार्यकर्ता म्हणून वाटतं तुम्हाला?
नाही, ज्या गोष्टी चूक आहेत त्या चूक आहेत. मुळात ही एक लोकचळवळ आहे, ही प्रोसेस आहे. आपण त्याच्यातनं जेवढ्या आपल्या चुका सुधारत सुधारत पुढे जाऊ तेवढा याच्यातला लोकसहभाग वाढत जाईल. जर लोकसहभागच वाढत नसेल किंवा जर तिथे थांबत असेल तर त्या त्या ती जी चळवळ आहे त्या चळवळीशी आपण केलेली प्रतारणा आहे असं मला वाटतं. पण याची दुसरी बाजू ही पण आहे की म्हणजे मी डिनाय नाही करत की अनंत चतुर्दशीला बऱ्याचदा लोकांना स्पीकरच्या त्रास याचा आवाजाचा त्रास होत असतो किंवा ते एक हे केलं जातं की अख्खे चोवीस पंचवीस तास अख्खा जो मुख्य रस्ता आहे शहराचा, लक्ष्मी रस्ता, जी मुख्य वाहिनी आहे किती बंद असते. पण त्याची दुसरी बाजू ही आहे की दरवर्षी आपल्याला कमीत कमी दोन ते तीन व्हिडिओज आपल्याला दरवर्षी बघायला मिळतात की काहीतरी एखादी दुर्घटना झाली, एखाद्याला साधी चक्कर जरी येऊन पडला ना विसर्जन मिरवणुकीमध्ये तरी पुढच्या पाच ते सात मिनिटामध्ये तो माणूस ॲम्ब्युलन्समधनं हॉस्पिटलमध्ये त्या लक्ष्मी रोडनेच पोहोचलेला असतो. कितीही तिथे लाखोंची गर्दी असू द्या, कितीही तिकडे हजारो ढोलताशा वादक असू द्या, मुळात गणपती बाप्पाच्या चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता हा इतका सेन्सिबल आहे ना की तो कधीच मागे ॲम्ब्युलन्स आहे आणि तो पुढे त्याचा स्पीकर लावून नाचतोय असं होऊच शकत नाही. त्या ॲम्ब्युलन्स अशा दोन ते तीन मिनिटं म्हणजे कदाचित ट्रॅफिकमध्ये खूप वेळा ॲम्ब्युलन्स अडकतात, पण या विसर्जन मिरवणुकीमध्ये ॲम्ब्युलन्स अडकल्याची एकही घटना अजून मी बघितलेली नाही आणि कधीच दिसणार पण नाही. आणि हे फक्त एका दिवसाच्या मिरवणुकीपुरतं नाही. आज पुण्यातली गणेशोत्सव मंडळ अशी आहे म्हणजे कोविडच्या काळामध्ये चितळ्यांची एक ब्रँड फिल्म होती बाप्पाची मूषक सेना म्हणून, की त्याच्यामध्ये दाखवलं होतं की एक ज्येष्ठ नागरिक अख्खे तिथल्या मंडळाचे कार्यकर्ते दोन ते तीन महिने त्यांना घराच्या बाहेर पण पडून नसतं देत, अशी त्यांनी एक ती पिशवी लावलेली असते आणि त्या पिशवीतनं ते त्यांना वस्तू दे देत असतात. तर ही अशी काल्पनिक कथा नाहीये. पुण्यातल्या प्रत्येक गल्ल्या गल्ल्यांमध्ये तिथल्या ज्येष्ठ नागरिकांना लक्ष देण्याचं, त्यांना सांभाळण्याचं काम हे तिकडच्या गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे अगदी जेव्हा आपण असं ते बघतो, ते पोर्शे प्रकरण आता सगळं बघितलं तर आजतागायत असं कधीच झालं नाही. आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की पुढच्या शंभर वर्षात असं कधी घडणार पण नाही की एखादा मुलगा गणपतीच्या मंडळाच्या ढोलताशा पथकातनं घरी जातोय आणि जाताना त्याने दोघा तिघांना असं गाडीने ठोकलेलं आहे. तर हे बघा, हा उत्सव आहे किंवा ते एक वय असतं ना, तुम्ही त्याच वयातले आहात की ती एक एनर्जी असते, तुम्हाला तुमची ती एनर्जी कुठेतरी बाहेर काढायची असते. तुमच्यासमोर दोन पर्याय असतात, एक तर ती एनर्जी बाहेर येणं गरजेचं असतं. तुमच्यासमोर दोन पर्याय आहेत, एक तरी असे पब पार्ट्या वगैरे या गोष्टी तिकडं तरी, किंवा गणेशोत्सव मंडळ ढोलताशा पथक हे तरी. आता चॉईस तुमचा आहे की जर त्या दोनपैकी एक काहीतरी निवडायचं झालं तर तुम्ही एक सुज्ञ नागरिक म्हणून त्यातलं काय निवडावं.
नक्कीच. सर, दुसरा प्रश्न असा असेल की या गणेश उत्सवाची व्याप्ती अजून आपल्याला कोणत्या स्तरापर्यंत आपण घेऊन जाऊ शकतो, एक कार्यकर्ता म्हणून त्याबद्दल एक काय वाटतं, त्यावरती प्रकाश टाका.
हा आत्ताचा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की जसं गणेशोत्सवाचं एक वेगळं ट्रान्सफॉर्मेशन सन दोन हजार ते दोन हजार चोवीस मधलं मी सांगितलं. आता आपण एका नव्या स्टेपवरती आलोय की आता आपण आपल्या इथं खूप छान तयार झालोय. आता काही महिन्यापूर्वी किंवा मी आता जर हा व्हिडिओ बघतायत त्या सगळ्यांना सांगेल की त्यांनी लगेच आपला मोबाईल काढावा आणि यूट्यूबवरती किंवा गुगलवरती सर्च करावं की जगातले टॉपचे फेस्टिवल कोणते, पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं सगळ्यात लार्जेस्ट फेस्टिवल कोणते, अशी वेगळ्या पद्धतीची सर्च करून बघावी. दुर्दैव आपलं हे आहे की ज्या उत्सवामध्ये जगातला सगळ्यात नंबर एकचा उत्सव होण्याचं पोटेन्शियल आहे, म्हणजे आपलं केवढं ग्रँजर केवढं आहे आपल्या गणेशोत्सवाचं, आपली ती भव्यता आहे, त्याच्यामध्ये आध्यात्मिकता आहे, त्याच्यामध्ये परंपरा आहे, त्याच्यामध्ये विज्ञान आहे, त्याच्यामध्ये काय नाही आहे सगळे, म्हणजे जगात जेवढे अस्तित्वात असलेले सगळे आर्ट फॉर्म्स या गणेशोत्सवामध्ये आहेत. त्याच्यामुळं जगा पुन्हा असं नाही की फक्त तिथं महाराष्ट्रातच घडते, अख्ख्या जगभर गणेशोत्सव साजरा होतो. अमेरिकेमध्ये जवळजवळ शंभर एक गणपती मंडळ आहेत, पंचवीस ढोलताशा पथकं आहेत. तर जो जगातला नंबर एकचा उत्सव असायला पाहिजे तो जर गुगल तुम्ही करून बघितलं तर पहिल्या वीसमध्ये पण दिसत नाही. ही आपलं दुर्दैव आहे. त्याच्यामुळं आता आम्ही या विषयावरती काम करतोय की हा गणेशोत्सव जो आहे तो जगभर पोहोचलेला आहे, पण अजून जग आपल्या महाराष्ट्राच्या गणेशोत्सवामध्ये त्या संख्येने आलेलं नाही आहे. अशी आपल्या जगामध्ये अनेक शहरं आहेत की त्यांनी केवळ तिथले छोटे छोटे सण किंवा काहीतरी एखादा इव्हेंट याचं ग्लोबली इतकं मार्केटिंग केलं की त्या गोष्टींच्यामुळे त्या शहराची, त्या देशाची अर्थव्यवस्था अख्खी बदलून गेली. तर आपल्याकडं ती क्षमता आहे, आपल्याकडचा गणेशोत्सवामध्ये ती भव्यता आहे. तर आता मी या विषयावरती काम करतोय की लाखोंच्या संख्येने आंतरराष्ट्रीय पर्यटक महाराष्ट्राच्या गणेशोत्सवामध्ये यावेत. जेव्हा लाखोंच्या संख्येने पर्यटक येतील तेव्हा आपोआपच यातनं रोजगाराच्या लाखो संधी उपलब्ध होतील. म्हणजे एक आंतरराष्ट्रीय पर्यटक किमान दहा रोजगाराच्या संधी तयार करत असतो. तर असे लाखोंच्या संख्येने आलेले लोक आपण इमॅजिन करा की किती रोजगाराच्या संधी उभ्या राहतील. रोजगारांच्या संधीच्या बरोबरीने ॲटोमॅटिक आपल्याला आपल्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटकडे लक्ष द्यावं लागतं किंवा ते ती प्रोसेस आहे. जेव्हा तुमच्याकडे एवढ्या मोठ्या संख्येने आंतरराष्ट्रीय पर्यटक येणार तेव्हा बाय डिफॉल्ट तुम्ही तुमचं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पण तसे बदल होणारच. म्हणजे आंतरराष्ट्रीय पर्यटकांनी महाराष्ट्राच्या गणेशोत्सवामध्ये येण्यासाठी आम्ही ग्लोबल ganesh festival ही मुवमेंट हातामध्ये घेतली आहे आणि त्याच्यावरती आत्ता आमचं काम चालू आहे.
नक्कीच. आता एक दुसरा प्रश्न की आपण पाहतो तुम्ही आता सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये मिळून मिसळून राहत असता, असं वाटतंय आता की आता प्रत्येक ganesh मंडळ हे आता गर्दीच्या मागे लागलंय, गर्दींची स्पर्धा व्हायला लागली या सगळ्यांमध्ये, की आपल्या मंडळात जास्त गर्दी व्हावी, आपल्या ganesh गणरायाला लोकांनी जास्त पाहावं, डेकोरेशनच्या माध्यमातून असेल, देखाव्याच्या जिवंत हलत्या देखाव्याच्या माध्यमातून असेल, असं कुठे जाणवतंय गर्दींची स्पर्धा होते?
नाही, तसं होण्यात मला काही चुकीचं पण वाटत नाही. ही फक्त जी स्पर्धा आहे ती सकारात्मकरित्या व्हायला हवी. म्हणजे जसं मी सांगितलं की एक मंडळ चार सामाजिक कार्यक्रम करते म्हणून मंडळांमध्ये स्पर्धा आली की तो चार करतो तर मी पाच करेल, मी सहा करेल. त्यातनं झालं काय, समाजातल्या कुठल्या तरी घटकाला मदतच झाली.
मदत झाली.
मुळात गणेशोत्सव असेल, ढोल पथकं असतील, हे कार्यकर्ते आहेत, ते परफॉर्मर आहेत, कोणाला नाही आवडणार. म्हणजे आता समजा एखाद्या गृहिणीने चांगली भाजी केली घरी, काहीतरी एखादा चांगला स्वयंपाक बनवला, तर तिला ऑफकोर्स असं नाही वाटणार ना की बाबा घरातल्या कोणीतरी एकानेच खावं. तिला हेच वाटणार की अजून चार लोकांना बोलवावं, त्यांनी ते खावं, त्यांनी ती चव घ्यावी, त्यांना त्यांनी तिला कौतुक करावं की अरे वा किती छान झाले, ॲप्रिसिएशन आहे ना ते. तर एखादा खेळाडू असतो, एखाद्या खेळाडूला जर मोकळ्या ग्राउंडवरती खेळायला सांगितलं, कोणच नाही तिथं, आणि जर ते अख्खं स्टेडियम भरलं असेल तर त्या खेळाडूला काय आवडेल? अख्खं भरलेलं स्टेडियमच आवडेल. एखादा कलाकार आहे की तो त्याच्या घरामध्ये काहीतरी त्याच्या बेडरूममध्ये बसून गाणी म्हणतोय, त्याला तिथं गाणं म्हणायला जास्ती आवडेल की एखाद्या व्यासपीठावरती त्याच्यासमोर ॲक्च्युअल त्यातले कळणारे हजारो श्रोते आहेत तेव्हा त्यांच्यासमोर गायला आवडेल. तर हा परफॉर्मन्सचा विषय, हा परफॉर्मर, प्रत्येक परफॉर्मरला वाटतंच की आपल्याला बघितलं जावं, आपल्याला त्याचं योग्य रिकग्निशन मिळावं. मग हे बाकी ठिकाणी जर हे सगळं चालतं तर मग मंडळांना वेगळा नियम का? बाकी सगळं सोडा की आपण एखादं प्रसिद्धी माध्यम बघितलं, ते चालतं कशावरती? तुमच्या रिडरशिपवरतीच चालतं ना. तिकडे आपण अभिमानाने सांगतो ना की आमचे एवढे सबस्क्रायबर आहेत, आमचे लाखो आहेत, त्याच्यासाठी आपण काय काय गिमिक्स करतोच. मग जेव्हा विषय गणपती मंडळांच्या गर्दीचा येतो मग तिकडे प्रॉब्लेम कशाला असायला पाहिजे?
नक्कीच सर, खूप सुरेख अशी माहिती सांगितलीत आपण, धन्यवाद आपण बखर लाईव्हशी जोडले गेलात. नक्कीच आपण जर पाहिलं तर ganesh मंडळांविषयी आणि ganesh उत्सवाविषयी विषयी आपण अधिक माहिती विविध वेगवेगळ्या ganesh कार्यकर्त्यांसोबत यापुढे घेणारच आहोत. यासाठीच पाहत राहा BAKHARLive Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.